जय शिवराय मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त योजना, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण योजना दोन हजार पंचवीस सव्वीस. ही योजना भूमिहीन लाभार्थ्यांसाठी आहे. या योजनेअंतर्गत भूमिहीन लाभार्थ्यांना शेतजमीन खरेदी करण्यासाठी अनुदान दिलं जाते. चला तर या योजनेची संपूर्ण माहिती पाहूया. कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. सर्वप्रथम ही योजना कोणासाठी आहे हे जाणून घेऊया. तर या योजनेचा लाभ भूमिहीन, अनुसूचित जाती, नवबौद्ध आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबांना या योजनेचा लाभ दिला जातो. तुमचं कुटुंब भूमिहीन असेल आणि जर तुम्ही शेतजमीन खरेदी करू इच्छित असाल तर ही योजना फक्त तुमच्यासाठी आहे. ही योजना कशा प्रकारे काम करते हे जाणून घेऊया. तर या योजनेअंतर्गत राज्य सरकारकडून अनुदान दिलं जातं. लाभार्थ्यांना दोन एकर ओलीत जमीन किंवा चार एकर कोरडवाहू जमीन खरेदी करता येते. पन्नास टक्के अनुदान आणि उर्वरित रक्कम बिनव्याजी कर्ज स्वरूपात दिली जाते. या योजनेत अर्ज कसा करायचा? अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज करायचा आहे जिल्हा समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयात. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत, चला तर ती बघूया. आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला, mobile number, email I D, passport size photo, बँकेची तपशील डीबीटी खात्यासाठी, मागील तीन वर्षांचा उत्पन्नाचा दाखला, दारिद्र्य रेषेखालील दाखला, वयाचा पुरावा, जातीचा दाखला, भूमी नसल्याचा तहसीलदाराचा दाखला किंवा प्रतिज्ञापत्र. या योजनेच्या सर्वात महत्त्वाच्या अटी म्हणजे अर्जदार महाराष्ट्राचा मूळ रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्जदाराकडे शेतजमीन नसावी. अर्जदाराच्या कुटुंबात कोणी सरकारी नोकरीत असेल तर अर्ज फेटाळला जाईल. पूर्वी या योजनेचा लाभ घेतलेला असल्यास अर्ज अमान्य होईल. या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ किती मिळतो? प्रति एकर तीन लाख रुपये या प्रमाणात बागायती जमीन खरेदीसाठी निधी दिला जातो. हे अनुदान थेट तुमच्या बँक खात्यात महाडीबीटीद्वारे जमा केलं जातं. आता आपण जाणून घेऊया अर्ज कुठे आणि कसा करायचा. जिल्हा समाज कल्याण विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज सादर करावा लागतो. अर्जात संपूर्ण माहिती भरावी, नाव, पत्ता, कुटुंब तपशील इत्यादी. वरील सांगितलेली सर्व कागदपत्रे जोडावी. अर्जाची लिंक व अर्ज कसा भरायचा यावर आमच्या चॅनलवर आधीच व्हिडिओ अपलोड केले आहेत, ते तुम्ही एकदा नक्की बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या गावातील भूमिहीन शेतकऱ्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.